पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमधील ओवेजवळील एका तलावात पोहायला गेलेल्या तरुणाचा मृत्यू झाला. सोमय्या विद्यालयातील विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या ठिकाणी 8 जण पोहण्यासाठी आले होते. त्यातील 7 जण सुखरूपपणे असून एकाचा मृत्यू झाला. पाण्याचा अंदाज न आल्याने या तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. खारघर तळोजा जेल रोडवरील ओवे कॅम्प येथील तलावात मंगळवारी एका युवकाचा तलावात बुडून मृत्यू झाला. अमन यादव असे या मृताचे नाव असून तो सोमय्या कॉलेजचा विद्यार्थी आहे. खारघर अग्निशामक दलाने त्याचा मृतदेह तलावाबाहेर काढला. येथील तलावाच्या पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने अमनचा बुडून मृत्यू झाला. मंगळवारी मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे परिसरातील धबधबे, नद्या ओसंडून वाहत होत्या. यात अमन यादव या तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाला. याची नोंद खारघर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.